सांगलीतील गोसावी समाजाच्या अनेक मागण्यांसाठी चक्क जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन संसार थाटून करण्यात आलं. महाराष्ट्रातील भटक्या गोसावी समाजातील कोणत्याही प्रकारचा लाभ मिळत नाही, नोकरी मिळत नाही, घरे नाहीत अशा अनेक मागण्यांसाठी आज गोसावी समाजाने चक्क जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपला संसार थाटत उघड्यावर बसून बोंबाबोंब आंदोलन केलं.
मागण्या आमच्या हक्काच्या.
भारतीय राष्ट्रवादीतर्फे आज आम्ही भटके गोसावी समाजाच्या काही मागण्या, उदाहरणार्थ दारिद्र्यरेषे कार्डखालील दारिद्र्यरेषेस कार्ड मिळणे, कसून खाण्यासाठी जमिनी मिळणे, अशा अनेक प्रकारच्या मागण्या आम्ही आजपर्यंत पंधरा ते वीस वर्षे झालं राज्य सरकार व केंद्र सरकारकडे निवेदनाद्वारे मागितले असते सुद्धा त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे आज सकाळपासूनच आम्ही कलेक्टरच्या दारात इथे येऊन झोपड्या बांधून आंदोलन केले. अगदी झोपड्यात इथं जेवण खाणं वगैरे सर्वस्वी केलेले आहे. तर आमच्या प्रमुख यांना दोन मागण्या आहे की एक, भटके गोसावी समाजाच्या मागण्या मान्य कराव्या, तसेच दुसरी की महाराष्ट्रातील शेतकरी यांना कर्जमाफी व्हावी. जर आमच्या मागणीचा योग्य प्रकारे विचार केला नाही, आमच्या निवेदनाचं त्यांनी दखल घेतली नाही, तर आम्ही पुढील काळात आज झोपडी आम्ही बाहेर लावलेली आहे.
Bureau report, S B N Marathi.